महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या या ठिकाणी प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण यांची एक धावती भेट आणि या भेटीच्या निमित्तानं करण्यात आलेल्या सत्कार, या भेटीमध्ये आपल्या तालुक्याचे युवा आमदार अतुल शेठ, त्याचप्रमाणे आशाताई शेवाळेताई, भगवान शेठ, जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, शिवसेनेचे अध्यक्ष सूर्यकांतजी ढोले, सरपंच विकासजी राऊत, त्याचप्रमाणे गोविंदजी साबळे, या ठिकाणी सर्वजण आजी माजी सरपंच, चेअरमन, पंचक्रोशीतील सर्व पदाधिकारी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. इथे गाव पातळीवरचं राजकारण किंवा राज्य पातळीवरचा राजकारणाचा विषय नसतो. देशामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय केलं पाहिजे, या अर्थाची गणितं, आपला देश कुठे न्यायचा आहे, या अर्थासाठी आपण 5 वर्ष आपण मागील विद्यमान खासदारांना निवडून दिलं. डिंगोरमधून 2-2 हजार रुपयाचा निधी आपण या ठिकाणी जमा केला आणि 71,000 रुपये मंचरच्या सभेमध्ये नेऊन दिले. खऱ्या अर्थानं डिंगोरसाठी खासदारांचा 5 वर्षात 1 रुपयाचा निधी नाही आणि असेल तर त्यांनी या ठिकाणी आपलं जाहीर करावं. या ठिकाणी डिंगोरवर आजी माजी आमदार असतील, आशाताई असेल, खूप जीवापार प्रेम या डिंगोरे गावावरती असतं. दादा, खऱ्या अर्थानं पाहिलं तर एक रस्ता, पाणी योजना किंवा अन्य कामं कुठली सुचवायची हा प्रश्न कधी कधी गाव पातळीवर पडतो. या ठिकाणी अतुल शेठ आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये किंवा आम्ही काम करीत असताना लेटर पॅडच सह्या करून या ठिकाणी ठेवलेलं आहे. जे काम सुचवायचं आहे ते टाईप करायचं आणि लेटर पॅड घेऊन आपण स्वतः घेऊन जायचं आणि मग आमदारांना भेटायचं, आम्ही पत्र तुमचं सही केलेलं होतं ते दिलंय. इतकं डिंगोरवरती अतोनात प्रेम आमदार साहेबांचं आहे, परंतु भविष्य काळामध्ये आपल्याला लेटर पॅड आपल्या ऑफिसला न्यावं लागेल आमदार साहेब, इथे ठेवून उपयोग नाही, कारण जास्तची कामं झाल्यावरती कामं सुचवायची कशी हाही एक प्रश्न या ठिकाणी असतो. माजी खासदार शिवाजीदादा आम्ही आवाज दिला तर मग आमचा शिवसेनेतला प्रवेश असेल, शिवाजी शेरकर यांनी डीपीसाठी केलेला फोन असेल किंवा मेळावा घ्यायचा असेल, कधी नाही म्हटले नाही, परंतु 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान खासदारांनी निवडून गेल्यापासून आमच्या गावाला कुठल्याही प्रकारचा वेळ किंवा एखादं काम दिलेलं नाही. वाणी साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रचारामध्ये बऱ्याचदा असे मुद्दे मांडताय की त्यांनी साता समुद्र पार शिवाजी आणि संभाजीचा इतिहास नेला.
नेला असेल, तो त्यांचा व्यवसाय आहे. पण वाणी साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं, अजितदादा होते, दादा होते, अतुल शेठ होते, आशाताई होत्या, शरद दादा होते, परंतु विद्यमान खासदार जे भूमिका करतायत ते मात्र गैरहजर होते. शिवजन्म उत्सव शनिवार साजरा केला जातोय आणि त्या शिव जन्म उत्सवामध्ये आपले खासदार किती वेळा तिथं हजर आहेत, तुमच्याकडे सगळ्या युट्यूबला क्लिप आहेत, मला प्रथम त्या पाठवा आणि त्यांचा आढावा घ्या. त्यामुळं शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे जनतेला न्याय मिळाला अशा अर्थाचं जे ब्रीद वाक्य आहे ते तुम्ही पुढे आणलं नाही पाहिजे, कारण त्यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी, तो व्यवसाय म्हणून त्यांनी त्या भूमिका केली असतील आणि त्या जनतेलाही मान्य झाल्या मागच्या 5 वर्षात, पण भविष्यामध्ये कधी मान्य होणार नाही. अधिकचं बोलणं उचित नाही. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे आपल्या हाकेला कधी धावून येणार आहेत, कारण 5 वर्ष पद नसताना कोणत्याही गावामध्ये त्यांचा दौरा किंवा कुठल्याही यात्रेमध्ये, कुठल्याही दसरीमध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये गैरहजर आहेत असं जुन्नरच्या भूमीमध्ये मला आठवत नाही. म्हणून सर्व जनतेने विचार केला पाहिजे, अभिनय करणारा बरोबर जायचं का कर्तृत्व पार पाडणारा बरोबर जायचं, या खऱ्या अर्थानं आपण विचार करण्याची वेळ या पंचवार्षिकमध्ये आलेली आहे. केंद्रामध्ये मोदी सरकार येणार आहे त्याबद्दल काही शंका नाही, म्हणून त्यांच्या विचाराचा सरकारमधला खासदार जर आपण निवडून दिला तर ह्या शिरूर लोकसभेचं असलेलं काम आणि आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मला वाटतं. आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याचप्रमाणे सर्वच बैलगाडा संघटना असेल, बैल घाट असतील, या ठिकाणी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वेळ पडेल तेव्हा अतुल शेट्टी त्या दिवशी यात्रेमध्ये सांगितलं, आखाड्याची कागदपत्र द्या, आखाडा बांधून देतो, घाटाची कागदपत्र द्या, घाट बांधून देतो. आम्हाला आमदार साहेबांच्या कृपेने काहीच ह्या गावासाठी कमी पडलेलं नाही, भविष्यात पडणार नाही. मागण्या खूप आहेत, कामं संपणार नाही, परंतु आपल्या विचाराचे खासदार आणि आमदार जर या ठिकाणी असतील तर आपण पाहिजे ते काम, पाहिजे तो विकास करू शकतो. म्हणून प्रवाहामध्ये आपण राहिलं पाहिजे. म्हणून तुम्हा सर्वांना मी सर्व जनतेला विनंती करतो की ह्या वेळेला शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. दादांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला, मी त्यांच्याबरोबर शिंदे गटात गेलो. दादांनी राष्ट्रवादी घड्याळात प्रवेश केला, मी राष्ट्रवादीमध्ये गेलो. त्यामुळं दादांवर असलेलं प्रेम आणि दादांसाठी जे आम्हाला जेवढं जास्तीत जास्त करता येईल हे मतदारातून आम्ही दाखवून देऊ. आपली जनता या ठिकाणी आहे. सर्व आजी माजी सरपंच इथून पाठीमागे जेवढे झालेत ते सगळे शिवाजी दादांबरोबर आहेत. काही लोक थोडीफार ह्या विचाराने प्रेरित झाली नसतील, त्यांना त्यांचा अभिनय अजून माहीत झाला नसेल, तो अनुभवात येईल तेव्हा त्यांनाही माहीत होईल की या खासदारांनी खऱ्या अर्थाने आपल्याला किती फसवलं आणि या 5 वर्षानंतर परत ते खासदार आपल्या संपर्कात येतील का नाही हे सांगता येत नाही. कधीही जा बंगल्यावरती आढळराव दादा, त्यांचा PA किंवा कोणी ना कोणी भेटणार. तुम्ही आता विद्यमान खासदारांच्या कधी ऑफिसला जा, फोन त्यांचा स्विच ऑफ किंवा बंद किंवा उचलले नाही. हा अनुभव कायम आम्हाला आलेला आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लोकांची जनतेची कामं घेऊन जाताना जर ते कधी भेटले नसतील तर भविष्यामध्ये सर्वसामान्य जनतेला ते न्याय देऊ शकत नाही, ही मला खात्री आहे. म्हणून अतुल शेठ असेल, आशाताई असेल, शरददादा असतील आणि आताचे अधिकृत उमेदवार महायुतीचे शिवाजीराव आढळराव असतील, कधीही जा, निम्म्या रातचा फोन करा, कोण ना कोण भेटणारच. आमदाराच्या बंगल्यावर अतुल शेठ भेटले नाही, अमित शेठ भेटतील, डॉक्टर भेटतील, गौरीताई भेटतील, राजेश्रीताई भेटतील, पण कोण ना कोण तिथं त्यांचा PA किंवा घरातली माणसं भेटतील, आदराने विचारपूस करतील. असं यांच्या घरामध्ये कधी झालं नाही. फक्त म्हणायला जुन्नर तालुक्यातले, भविष्यामध्ये त्यांचं जन्मस्थान जरी जुन्नर असलं तरी कर्मभूमी मात्र मुंबई आणि इतरत्रच आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आपण शिवाजीदादांच्या पाठीमागं एक मतानं एक दिलानं राहिलं पाहिजे अशा प्रकारची मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि आपण येत्या 13 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना बहुमूल्य अशा मतदान करून भरघोस मताने निवडून देऊ अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.